जसा हा सॅम्पल तुम्ही इथे बघताय, यामध्ये 3D सिक्वेन्सचं काम तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे आणि साईडनी फ्रिल्ससाठी तुम्ही इथे बघू शकता पूर्ण जे काम केलेलं आहे, पूर्ण जे काम तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. जॉर्जेटच्या कपड्याचं टचअप दिलेलं आहे, जेणेकरून त्याचा जो लुक आहे ना एकदम वेस्टर्न टाईपमध्ये लुक येण्यासाठी याला अशा प्रकारचं काम केलेलं आहे. ऑफर रेटमध्ये तुम्हाला अशा प्रकारचे झिपसोबत फॅन्सी कलेक्शनसुद्धाही तुम्ही ठेवू शकता. शॉर्ट स्लीव्जवरती याला साईडनी इलॅस्टिकचं काम केलेलं आहे, जेणेकरून याचा जो लुक आहे तो एकदम उठून दिसण्यासाठी. यामध्ये तुम्हाला XXXL पर्यंतची सुद्धा सायझेस इथे अवेलेबल होऊन जाते. अनस्टिच तुम्हाला जर ब्लाऊज पीसेस पाहिजे असेल तर तेही तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. जसं की पॅकेजिंग तुम्ही बघू शकता किती अट्रॅक्टिव्ह पद्धतीने तुम्हाला ही पॅकेजिंग मिळणार आहे. जसं तुम्ही हा सॅम्पल इथे बघू शकता की अशा प्रकारचे जे सॅम्पल्स असतात ना, आता सध्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये चालू आहे आणि 1 मीटरमध्ये तुम्हाला पूर्ण हा पूर्ण ब्लाऊज पीस इथे मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी तुमच्यासाठी रेडीमेड ब्लाऊज आणि ब्लाऊज पीसमध्ये कलेक्शन घेऊन आलेले आहे. तर कलेक्शन स्टार्ट करण्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की मान्सून सेलचा खूप जास्त मोठा ऑफर तुमच्यासाठी येणार आहे आणि जर तो तुम्हाला ऑफर जर पाहिजे असेल तर जे मराठी यूट्यूब चॅनल आहे त्यावरती तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि अजित झोन करून इन्स्टावरती पेज आहे त्यालाही तुम्ही सबस्क्राईब करू शकता. त्यावरती तुम्हाला डेलीचे अपडेटसुद्धा मिळून जाणार आहे आणि दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करायला विसरू नका, जिथे तुम्हाला पूर्ण ऑफर रेटचे कॅटलॉग मिळणार आहे. तर आपल्या सॅम्पल आपण स्टार्ट करूया. तर पहिला जो सॅम्पल आहे तुम्ही इथे बघू शकता की ब्लॅक कलरमध्ये तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. आणि फॅब्रिकची जर गोष्ट करू तर तुम्हाला यामध्ये ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. पूर्ण जो लुक आहे व्ही नेकमध्ये तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. मित्रांनो, बॅक साईडची गोष्ट करू ना तर बॅक साईडने तुम्ही इथे बघू शकता की हुकचं काम केलेलं आहे कशा प्रकारचं. आणि स्लीव्जची गोष्ट करू ना, बलून स्लीव्जमध्ये तुम्हाला इथे बघू शकता पूर्ण इलॅस्टिक दिलेलं आहे आणि हे सध्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये जे पण महिला शिवणकाम करतायत त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती असेल की अशा प्रकारचं जे सॅम्पलचं कलेक्शन आहे ते खूप जास्त प्रकारे ब्लाऊजमध्ये चालू आहे. ज्या पण घरी लेडीज असतील किंवा ज्या पण गर्ल्स असतील त्यांना आता सध्या या प्रकारच्या फॅब्रिकमध्ये किंवा कारण की हे जे फॅब्रिक आहे ना, तुम्ही बघत असाल की तुम्हाला हा फॅब्रिक तुम्ही गाऊन क्रॉप टॉपमध्ये सुद्धा खूप जास्त बघितलेला असेल, साडीमध्ये सुद्धा जिमीचो फॅब्रिक ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये खूप जास्त डिमांडेबल फॅब्रिक आहे. यासोबतच तुम्हाला रेडीमेडमध्ये मी आज कलेक्शन दाखवत आहे आणि कलेक्शन तुमच्या समोर आहे मित्रांनो. काही सॅम्पल मी तुमच्यासाठी रेडी करून ठेवलेले आहे, जसं की तुम्ही हा सॅम्पल बघू शकता. सेम फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळतोय आणि बॅक साईडसुद्धा बघू शकता तुम्हाला इथे नॉटसुद्धा दिलेले आहे. आणि स्लीव्सची जर गोष्ट करू ना तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे तुम्हाला इथे स्लीव्ज अट्रॅक्टिव्ह पद्धतीने तुम्हाला एकदम न्यू फॅशन आणि ट्रेंडेबल चीजेसमध्ये तुम्हाला अशा प्रकारचं कलेक्शन इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता की सेम फॅब्रिकमध्ये बलून स्लीव्जमध्ये शॉर्ट स्लीव्जवरती याला साईडनी इलॅस्टिकचं काम केलेलं आहे, जेणेकरून याचा जो लुक आहे तो एकदम उठून दिसण्यासाठी. यामध्ये तुम्हाला XXXL पर्यंतची सुद्धा सायझेस इथे अवेलेबल होऊन जाते आणि रेडीमेड ब्लाउजेसमध्ये तुम्हाला फक्त 55 रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये सर्व काही कलेक्शन इथे बघायला मिळतं मित्रांनो. जसं की हा एक सॅम्पल आहे पूर्ण फुल नेकमध्ये आणि नेक तुम्ही इथे बघू शकता की ज्याची जी नेकची जी काम केलेलं आहे, जे वर्क केलेलं आहे ते कशा प्रकारे दिलेलं आहे. आणि साईडनी समोरून तुम्ही इथे बघू शकता बटनचं काम केलेलं आहे, जेणेकरून जो उठाव आहे त्याचा एकदम सुंदर पद्धतीने दिसतो. आणि स्लीव्जलाही तुम्ही इथे बघू शकता की कशा प्रकारचे बटनचं काम केलेलं आहे, जेणेकरून त्याचा जो लुक आहे ना एकदम सुंदर आणि छान प्रकारे दिसत असतो. आणि जर तुम्ही घरून बिझनेस करताय, ऑलरेडी तुम्ही शिवणकाम करताय, तर त्यामध्ये तुम्ही ह्या वस्तू ॲड करू शकता. जसं की सिम्पल सोबरमध्ये ऑफर रेटमध्ये तुम्ही इथे बघू शकता, ऑफर रेटमध्ये तुम्हाला अशा प्रकारचे झिपसोबत फॅन्सी कलेक्शनसुद्धाही तुम्ही ठेवू शकता. पूर्ण जे डिझाईन दिलेले आहे पूर्ण आरामात तुम्ही इथे डिझाईन बघू शकता. आणि यामध्ये जर तुम्हाला कोणत्याही प्रोडक्टचा जर प्रोडक्ट आवडत असेल तर त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती सुद्धाही शेअर करू शकता. जसं तुम्ही हा सॅम्पल इथे बघू शकता. जर तुम्ही विचार करत असाल की हा 200 किंवा 150 पर्यंत तुम्हाला हा सॅम्पल भेटणार आहे, पण असं नाही आहे. फक्त 80 रुपयामध्ये तुम्हाला हा सॅम्पल इथे मिळतो आहे. पूर्ण बघू शकता प्रिन्स कटमध्ये तुम्हाला 80 रुपयामध्ये हा सॅम्पल बघायला मिळणार आहे मित्रांनो. यामध्ये कलर ऑप्शन सुद्धा दिलेले आहेत. एक एक सेट सुद्धाही तुम्ही घरी मागून चेक करू शकता, कलर क्वालिटी कशी आहे, कपड्याची क्वालिटी कशी आहे, मग तुम्ही नेक्स्ट ऑर्डर सुद्धाही देऊ शकता. आणि जर तुम्हाला या बिझनेसमध्ये उतरायचं असेल तर तुम्ही जो नंबर दिसतोय त्यावरती सुद्धाही कॉन्टॅक्ट करू शकता. जसं की आता हा सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, एकदम वेगळी नेकची जी डिझाईन आहे, पूर्ण नेकची डिझाईन पूर्ण वेगळी तुम्हाला बघायला मिळते, व्ही नेकमध्ये आहे. आणि बॅक साईडसुद्धाही तुम्ही बघू शकता, पूर्ण व्ही नेकमध्येही तुम्हाला बॅक साईड मिळणार आहे. यामध्ये जर तुम्हाला स्लीव्ज अटॅच करायचं असेल तर साईडनी तुम्हाला स्लीव्जसुद्धा दिलेले आहे, जेणेकरून तुमच्या हिशोबाने तुम्ही स्लीव्जही याला लावू शकतात. तर असं कलेक्शन असतं मित्रांनो. यामध्ये तुम्हाला फक्त मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला सर्व काही कलेक्शन इथे बघायला मिळणार आहे. जसा हा सॅम्पल तुम्ही इथे बघताय, यामध्ये 3D सिक्वेन्सचं काम तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि साईडनी फ्रिल्ससाठी तुम्ही इथे बघू शकता पूर्ण जे काम केलेलं आहे, पूर्ण जे काम तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. जॉर्जेटच्या कपड्याचं टचअप दिलेलं आहे, जेणेकरून त्याचा जो लुक आहे ना एकदम वेस्टर्न टाईपमध्ये लुक येण्यासाठी याला अशा प्रकारचं काम केलेलं आहे. आणि जर तुम्ही ऑलरेडी तुमच्याकडे रेडीमेड ब्लाऊज पीसेसचं तुम्ही काम करताय, तर जर तुम्हाला अनस्टिच तुम्हाला जर ब्लाऊज पीसेस पाहिजे असेल तर तेही तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. जसं की पॅकेजिंग तुम्ही बघू शकता किती अट्रॅक्टिव्ह पद्धतीने तुम्हाला ही पॅकेजिंग मिळणार आहे, ती पण झिपर बॅगमध्ये. जसं की तुम्ही इथे बघतच असाल की तुम्हाला 20 ते 25 पीसेस तुम्हाला इथे मिळणार आहे. सेम कलर कुठलाही तुम्हाला मिळणार नाही, सेम डिझाईन कुठलीही मिळणार नाही आहे. जसं तुम्ही हा सॅम्पल इथे बघू शकता की अशा प्रकारचे जे सॅम्पल्स असतात ना, आता सध्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. आणि 1 मीटरमध्ये तुम्हाला पूर्ण ब्लाऊज पीस इथे मिळणार आहे. यामध्ये तुम्ही बारकाईने बघायला गेलं तर पूर्ण सिक्वेन्सचं टचअप तुम्हाला मिळणार आहे. जसं की आता सध्या अशा प्रकारचं कलेक्शन खूप जास्त चालू आहे, जसं वेल्वेटमध्ये. तर तुमच्यासमोर मी एक ओपन करून दाखवते की वेल्वेटमध्ये कशा प्रकारचे जे सॅम्पल्स असतात, जसे लग्नासाठी किंवा असं जर बुटीकचं जर काम करताय तर त्यासाठी तुम्ही असे ब्लाऊज पीस घेऊन स्वतःही वेगवेगळ्या डिझाईनचे शिवून तुम्ही समोर सेल करू शकता. तर अशा प्रकारचा बिझनेस असतो मित्रांनो. आणि जर तुम्हाला या बिझनेसमध्ये उतरायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. आपल्याकडे व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे, ज्याचा तुम्ही फायदा उचलू शकता. तर आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.